नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. दिवाळी म्हटलं की फराळ आणि फराळात सगळ्यांचे आवडती म्हणजे चकली. तर आपण चिवडा, चकली आणि चहा हे समीकरणच आहे, हे कॉम्बिनेशन खूप छान आहे. तर आपण आता चकली करणार आहे, पण आपल्याला आपण नेहमी करतो भाजणीची चकली, त्यापेक्षाही जास्त कुरकुरीत होणारी आणि ultimate अशी ही चकलीची रेसिपी आहे. आणि ही रेसिपी घरात तुम्ही कोणालाही करायला मदतीला घेऊ शकता, तरीही ती चुकणार नाही. ते कसं ते आपण आता बघू. चकलीसाठी आपण तीन वाट्या तांदूळ घेणार आहे. तांदूळ कुठल्याही प्रकारचे चालतील, हे घ्या तरी चालणार आहे. आणि आणि एक वाटी उडीद डाळ, हे दोन जिन्नस वापरून आपण चकल्या करणार आहे. तर आता आपण हे तांदूळ धुवून घेऊ. हे आपण तांदूळ धुवून घेतले. आता उडीद डाळ धुवून घेऊ आपण. आता हे धुतलेले डाळ तांदूळ आपण चाळणीत निथळत ठेवू, पाणी काढून घेऊ त्यात. आता आपण हे तांदूळ धुवून कापडावर सुकायला ठेवले आणि डाळ पण सुकायला ठेवली आहे घरातच. हे आपले तांदूळ छान वाळले. आता आपण भाजायला घेऊ. आपण असे सगळे तांदूळ भाजून घेऊ. हे मी तीन वाट्या तांदूळाला एक वाट एक वाटी उडीद डाळ प्रमाण सांगितलं. तुम्हाला किलोच्या प्रमाणात करायचं असेल तर एक किलो तांदूळाला पाव किलो उडीद डाळ वापरायची. जास्त घ्यायचं असेल तर त्या प्रमाणात तुम्ही चकल्या करू शकता, जास्त प्रमाणात करायच्या असतील तर. आता डाळ भाजायला घेऊ. हे दोन्ही मंद आचेवर भाजायचं.
डाळ पण आपली सोनेरी रंगावर भाजून झाली आहे. आत्तापर्यंत आपण जी प्रोसेस केली त्यात ता डाळ आणि तांदूळ आपण सेपरेट ठेवले. तांदूळ धुते धुतले, डाळ वेगळी धुतली, तांदूळ वेगळे धुतले आणि सुकायला पण आपण वेगळे वेगळे सुकायला ठेवले आणि आता भाजताना आपण वेगळे भाजते. इथपर्यंत आपण प्रोसेस वेगळी करायची, दळताना आपण एकत्र दळू शकतो. पीठ आपण दळून घेतलं आहे. यात आपण आता कडकडीत तेलाचं मोहन घालू. चोळून घेतलं आहे पिठाला. आता इकडे आपण पाणी गरम केलं आहे, त्यात आपण जिरे घालू. अख्खे कच्चे जिरे घातले, तीळ घालू, तिखट घालू, थोडी हळद, हिंग हिंग पण घातलाय, मीठ घालू. मी नेहमी चकल्या करताना उकळल्या उकळत्या पाण्यातच घालते मसाला, तिखट आणि तीळ वगैरे, जिरे. आता आपण हे उकळलं की यात आपण पीठ घालायचं आणि छान हलवून घ्यायचं. आता यात आपण हे पीठ घालू. आणि हलवून घेऊ आपण. आता गॅस बारीक करायचा या स्टेजला. जेव्हा आपण उकळी आल्यावर पीठ घालणार आहे ना, त्या स्टेजला गॅस बारीक करायचा आणि थोडंसं हलवलं की बंदच करायचा आणि हे थोडं मिक्स करून असंच ठेवून द्यायचं वीस मिनटं. जरा कोमट झालं की मग आपण हे नंतर पीठ मळायला घ्यायचं. आता आपण हे झाकून ठेवू.
असं चकलीसाठी पीठ शक्यतो असं घट्ट मळायचं, म्हणजे मग चकलीला काटे पण खूप छान येतात, दिसायलाही छान दिसते. आणि जर यात तिखट मीठ कमी झालं, थोडेसे एक दोन चकल्या आधी तळून बघायच्या आणि जर याच्यात तिखट मीठ कमी वाटलं तर नंतर मिक्स करताना काय करायचं, असं वाटीत थोडं पाणी घ्यायचं, वाटीतल्या पाणी पाण्यामध्ये कोमट पाणी घ्यायचं आणि गरम, त्यात तिखट आणि मीठ असं मिक्स करून मग ह्या पिठात घातलं आणि मग मिक्स केलं की ते छान एकसंध होतं. नाहीतर अशा पिठात तिखट नंतर मिक्स होत नाही, पण या पद्धतीने जर पाण्यात मिक्स करून जर वाढवलं तर छान लवकर मिक्स होतं. या चकल्या आपल्या नेहमीच्या भाजणीच्या चकलीसारख्या नाही आहेत, यात चणा डाळ घातली नाही आपण आणि आपण पोहे साबुदाणा असं भाजून काहीच घातलं नाही तरीही या खूप छान कुरकुरीत आणि नंतरही कुरकुरीत राहतात कितीही दिवस आणि पट लवकर तळल्या जातात आपल्या नेहमीच्या भाजणीच्या चकलीपेक्षा. आणि मी अजूनही इन्स्टंट भाजणी चकलीची रेसिपी पण शेअर केली आहे, तो व्हिडिओ पण तुम्ही बघा. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.